विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदंग, पंढरीला जाऊनी होती सारे दंग. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदंग, पंढरीला जाऊनी होती सारे दंग. भव्य सोहळा भीमा तीरीला, भव्य सोहळा भीमा तीरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, कासे पितांबर कर कटेवरी. चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, कासे पितांबर कर कटेवरी. गर्दी दाटे आषाढी एकादशीला, गर्दी दाटे आषाढी एकादशीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. एका जनार्दनी भक्तिरूप झालो, विठ्ठल रूप गंगेत न्हाऊनिया आलो. एका जनार्दनी भक्तिरूप झालो, विठ्ठल रूप गंगेत न्हाऊनिया आलो. वाळवंटी येई पूर भजनाला, वाळवंटी येई पूर भजनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. धन्यवाद.